नमस्कार मंडळी, सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता या ठिकाणी सकाळचे 6 वाजलेले आहेत. 6 वाजता आपण हे गावाकडची पहाट आपण अशा तऱ्हेने आता ही गुरं सोडलेली आहेत आणि गुरं आपली चरायला निघालेली आहेत. आता पाहू शकता आपण. गावाकडची ही सुंदर अशी सकाळचा मनमोहक असा पहाट. खळखळ हा वाहणारा ओढा आहे. ते आपण पाहत आहे, आपल्याला दाखवतोय. छान धुकं पसरलेलं आहे. नळावर पाणी भरताना आपली लोक. गावचा थोडासा रस्ता थोडासा खराबच आहे म्हणावं तसा, पण आहे बऱ्यापैकी. आणि या ठिकाणी हा आपण आता दाखवतोय, कारण ही झालेली थोडीशी दुरवस्था आहे, पण व्यवस्थित आहे, होईल तो. हा निसर्ग आहे. हळूहळू थोडासा रिमझिम पावसाच्या धाराही सुरू झालेल्या आहेत आणि त्यातच ही गुरं आपण चरायला सोडलेले आहेत. अले पांडुरंग. काही ठिकाणी आपल्या गावातल्या बांधवांनी अशा प्रकारचे फलक देखील या ठिकाणी लावलेले आहेत, जेणेकरून आपल्या सर्व लोकांना काही संदेश त्यांनी देऊ इच्छित आहे. हा अशा प्रकारचा फलक आहे, हा संदेश आहे, लक्षवेधी असा संदेश दिलेला आहे आपल्या सर्वांना आणि त्याच्यावर मजकूरही लिहिलेला आहे. आणि हा एक चांगल्या प्रकारचा मजकूर असावा आहे, लोकांच्या हितासाठी दिलेला आहे.
या गावाची खरी ओळख जी होते नर्सऱ्यांची. नर्सरी ही म्हणून हे गाव आपलं ओळखलं जातं. या ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओढ्यांवरती पूल बांधून अशा प्रकारच्या नर्सऱ्या देखील केलेल्या आहेत आणि हे रोजगार हा इथंच उपलब्ध करून व्यवस्थितरित्या आपला उदरनिर्वाह देखील करत आहेत. आपली गुरुता आपण आता वृंदावन गावात असलेलं वृंदावन, या वृंदावन या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत आणि या वृंदावन या ठिकाणी आपण आता आपली गुरं चारण्यासाठी घेऊन जाणार आहोत. पाहू शकता चाकरमान्यांची जी येण्याची ही जी गडबड आहे ते अजून चालूच आहेत. या बघा गाड्या येत आहेत. गौरी गणपतीसाठी नाही परंतु या गौरीसाठी चाकरमणी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणे येत आहेत, हे आपण पाहू शकता. आणि ST हा साधन नसल्यामुळे गावात येण्यासाठी सकाळी ST स्टँडवरून आलेले सर्व चाकरमणी हे रिक्षाने यावं लागतो. आणि आपण अशा प्रकारे आपल्यासमोर गाव, सकाळची पहाट, सुंदर असा मनमोहक दृश्य. पाऊस चालू आहे, थोडं थोडं रिमझिम रिमझिम रिमझिम, आणि या पावसातच आपण आलेलो आहोत. धन्यवाद मंडळी. तर पाहू आपण आपल्या गौरी गणपतीसाठी आपल्या सर्वांना अतिशय सुंदर शुभेच्छा आणि आपलं जीवन आनंदमय हो. गणपती बाप्पा आपल्या सर्वांना सद्बुद्धी देऊन दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि या ठिकाणी आपण हे दाखवत आहोत आता. धन्यवाद.